ते म्हणले की हे सगळं वन खात्यामध्ये त्या ठिकाणी येतं, तुम्हाला कधी बिबट्या दिसला का असं मला विचारायचं. अ? शंभर पकडले, सॅल्यूट आहे तुम्हाला.
खरं तर आता टिफिन मधलं तेल आता बॅगेमध्ये गळणार नाही. पाण्याची बाटली आता नळाकडे कधीच आरुडे साहेब तुमचे पळणार नाही. मी मान्यवरांना विनंती करते, शिरूरचे लिपिक उपस्थित आहेत, मनापासून स्वागत आहे. निवृत्त पोलीस अधिकारी आदरणीय चंद्रकांतजी चव्हाण साहेबांसाहेब मंडळ साहेबांचा सन्मान आता सपत्नीक या ठिकाणी केला जातो आहे. साहेब मी म्हणे आपल्याची वाहने आता तुम्हाला कधी मिळणार नाही, गप्पांचे डोंगर पहिल्यासारखे आता कधी रंगणार नाही.
जीवाभावाचे सहकारी मित्र, एका बाजूला जनता सेवापूर्ती सोहळा सन्मान आहे आणि एका बाजूला एक नवीन वाटचाल पण आहे. तुम्ही म्हणाल की कसं काय पत्रकार साहेब, मगाशी मी बसलो होतो आणि कैलास बापू माझ्या मनामध्ये विचार असा आला, अशोकदादा, की महाराष्ट्र शासनामध्ये भारत सरकारमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा सेवापूर्ती सोहळा होतो, तर या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये राजकारणामध्ये असलेल्या नेत्यांचा सन्मान सेवापूर्ती सोहळा होतो की नाही, हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडला की शासकीय सेवेमधल्या माणसाला एक लिमिट आहे की वय वर्ष साठ वय वर्ष अठ्ठावन्न झाल्यानंतर तो निवृत्त होतो, शिक्षक असू दे किंवा कुठलाही शासकीय याच्यामध्ये, पण राजकारणामध्ये असे का होत नाही असा माझा विचार मनामध्ये आला. राजकारणी निवृत्त व्हावं असं माझं मत नाही. माझं आरुडे साहेब तुम्हाला उलट उलट म्हणणं असं आहे की आज एका जबाबदारीतनं तुम्ही मुक्त झालाय, पण पुढची जबाबदारी जी आहे, कारण आपल्या भारतामध्ये आपला भारत देश असा आहे की कधी काय ह्या भारतामध्ये होईल काही सांगता येत नाही. तुम्ही वनपाल म्हणून त्या ठिकाणी अधिकारी म्हणून तुम्ही निवृत्त होत असाल, परंतु कदाचित या हिंदुस्थानमध्ये आदरणीय, आता मी काय भाजपचा कार्यकर्ता नाही, पण नरेंद्रजी मोदी वयाच्या त्रेपन्न वर्षी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांचं वय वर्ष होतं चौसष्ट, अकरा वर्षापूर्वी. किती होतं? तुम्ही तर अजून साठ वर्षाचे आहात.
माझा मुद्दा असा नाही की राजकारणामध्ये तुम्ही यावं, माझा मुद्दा असा आहे की आयुष्याच्या कुठल्या वयामध्ये कधी तुम्ही काही करू शकता. तुम्ही रिटायर होत नसता. रिटायर होण्याची संकल्पना परमेश्वराने आपल्याला दिलेली नाही. नियतीनं शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहणं, समाजाप्रती तुमची भावना, भूमिका, त्याग, समर्पण. आज तुम्हाला कदाचित इतक्या दिवस महाराष्ट्र शासनाचं बंधन असेल, पण या पुढच्या काळामध्ये सामाजिक भूमिका असेल, कौटुंबिक असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किंबहुना तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आता मगाशी शरद बुटे पाटील साहेबांनी चांगला अभ्यासपूर्ण वनपाल क्षेत्र किंबहुना वनक्षेत्र काय, तर माझा त्या क्षेत्रामध्ये फार अभ्यास कमी आहे अजून. आता जे खरं आहे ते खरं आहे, जिथं आपला अभ्यास नाही. मी आता माणिकशेठ बांबुरेंशी विचारत होतो की माणिकशेठ कसं कसं, ते म्हणले ब्याऐंशी पासून माझा ह्या क्षेत्राशी संपर्क आहे, संबंध आहे. परंतु शरद बुटे पाटलांनी जे सांगितलं त्या गोष्टी फार भारी आहे की खऱ्या अर्थानं वनराई काय, जशी पुण्यामध्ये मोहन धारे यांनी वनराई चळवळ महाराष्ट्रामध्ये आणली, जशी आपल्या तालुक्यामध्ये पी टी शिंदे गुरुजी असतील की काही लोकांनी की खऱ्या अर्थानं गावागावामध्ये ही चळवळ उभी केली. तुम्ही म्हणाल की मग आम्हाला तुमच्याकडनं अभिप्रेत काय, तुम्ही म्हणाल की आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित काय, तर उद्याच्या काळामध्ये तुमच्या ह्या अनुभव संपन्न गेले तीस बत्तीस पस्तीस वर्ष तुमची जी सेवा झाली ती गावागावातली वनराई चळवळ उभी करण्यासाठी तुमची आम्हाला मदत होऊ शकते. शुभेच्छा द्यायला आलेल्या आहे. आमच्या सगळ्यांची भावना की इथून पुढे जर तुमचं आयुष्य सुख समृद्धी भराभराटीचं जाणारच आहे, तर खऱ्या अर्थानं मागच्या याच्यातला सगळा जो अनुभव आहे या पुढच्या काळामध्ये आम्हाला या तालुक्याचा एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला या तालुक्यातल्या नवीन पिढीसाठी, या तालुक्यातल्या वेगवेगळ्या चळवळीसाठी आम्हाला त्या ठिकाणी कामी आलं पाहिजे, ही भावना आजच्या कार्यक्रमात आहे. आणि खऱ्या अर्थानं सगळ्या आज मान्यवर मंडळी व्यासपीठावर बघितलं तर आमच्या अशोकदादांपासून, कैलास बापूंच्या पासून तर पलीकडच्या बाजूला शांताराम बापू आहेत, ही सगळे माणिक शेठ आहेत, मागच्या बाजूला आमच्या सरपंच साहेब पासून, रंगनाथ भाऊ पासून, सगळे बैलगाडा मालकाच्या पासून, सगळ्या त्या अधिकाऱ्यांचे मला नाव माहित नाही, मला माफ करा, परंतु पुढच्या बाजूला सगळे धनी मराठी बसलेले आहेत. त्यामुळे तुमचा सगळा सन्मान सोहळा पलीकडच्या बाजूला महिला माता भगिनी आहेत आणि एक आगळ्या वेगळ्या कुटुंबांना, परिवाराला एक आनंद असतो. त्या आयुष्याच्या एका टप्प्यावरती शेवटी सिंहावलोकन करत असताना आपण काय कमवलं आणि कुठल्या टप्प्यावरती आपण त्या ठिकाणी आलोय. आपल्या तालुक्याचे आमदार बाबासाहेब काळे यांचे सुपुत्र देखील त्या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत, त्यांचंही मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि मग मग अशी त्यांनी जे सांगितलं की मला उद्या अजून तुमचे विचार आम्हाला त्या ठिकाणी ऐकायचे आहेत. काय आतापर्यंत हा टप्पा आहे, या पुढच्या टप्प्यामध्ये खऱ्या अर्थानं मी सांगितलं, मी असंच एका शिक्षकांच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि शिक्षकांचा असा ताण त्यांच्या याच्यावरती आला की आता पूर्वी असं असायचं की आता रिटायर झालं म्हणजे आता आपलं काम संपलं की काय, तर तसं अजिबात नाही. उलट आता तुमचं काम वाढलेलं आहे, समाजाप्रती भावना तुमची वाढलेली आहे, तुम्हाला वेळ आहे, सगळं आहे, धार्मिक कार्यापासून तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही पुढच्या वीस वर्षामध्ये करू शकता.
सध्या बिबट्यांचं प्रमाण, बिबट्यांचं म्हणजे राजकीय बिबट्यांचं नाही, खऱ्या बिबट्यांचं, बिबट्यांचं जे प्रमाण आहे गावागावात आपण एखाद्या बातमी पेपर बघितला किंवा इकडं पाच शेळ्या खाल्ल्या, चार कुत्री खाल्ली, एका महिलेवर हल्ला केला, अशा असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार मी माणिक शेटकडे समजून घेत होतो. ते म्हटले की हे सगळं वन खात्यामध्ये त्या ठिकाणी येतं, तुम्हाला कधी बिबट्या दिसला का असं मला विचारायचं. शंभर पकडले, सॅल्यूट आहे तुम्हाला. कारण अलीकडं त्यांचं प्रमाण मानवी वस्तीमध्ये आहे. तुम्ही सगळे अधिकारी वर्गात त्यातला तुमचा अभ्यास आहे, परंतु शेवटी मध्यंतरी अशोकदादा जुन्नरमध्ये तिथले आजी आणि माजी आमदार दोन्ही उपोषणाला बसले बिबट्यांच्या प्रश्नासाठी. कशासाठी बसले? बरोबर ना साहेब? बिबट्यांचा बंदोबस्त करा. पण शासनाने धोरण केलं की माणसावरती काही झालं तरी चालेल, शेवटी बिबट्यांना पायबंद घालता येणार नाही, कारण तो निसर्गाचा एक भाग आहे, त्याच्यावरती तुम्ही अतिक्रमण करू शकत नाही. शेवटी भावना जी आहे ही नैसर्गिक भावना ही वनराईशी आहे आणि तुम्ही ज्या याच्यामध्ये काम केलंय ते खरं तर तुम्ही भाग्यवान आहात की निसर्गाच्या सानिध्यामध्ये आयुष्यभर तुम्हाला काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि खऱ्या अर्थानं नियती सगळ्यांना सगळे काही देते असं काही नाही, परंतु आयुष्यामध्ये एक चांगली संधी खरं तर वनपाल क्षेत्राच्या किंवा वनराईच्या माध्यमातून काम करायची तुम्हाला मिळाली. मी अधिक वेळ आपल्या सगळ्यांचा घेणार नाही. तुम्हाला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं सदिच्छा शुभेच्छा द्यायला उभा आहे. पण हे करत असताना माझी एकच भावना की खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये तुमच्या अनुभव संपन्न तुमच्या कार्याचा आम्हाला त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये गावागावामध्ये या चळवळीमध्ये या तालुक्यातल्या नवीन पिढीसाठी, या पिढी गावागावातल्या नवीन कार्यकर्त्यांसाठी तुमच्या वनराईच्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन, मदत निश्चितपणाने त्या ठिकाणी व्हावी एवढीच आजच्या कार्यक्रमाच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आमचे सगळे सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
भाऊ.